नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी किंवा मेंढी संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर ते आपल्या शेळींच्या पिल्लांमध्ये जे ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी वापर करतात, तर या ग्राईप वॉटरच्या वापरामुळे आपल्या या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, त्यासोबतच आपण आपल्या गोठ्यामध्ये जर शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण या ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या पिल्लांमध्ये कुठे करायचा, आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपल्या या पिल्लांमध्ये कुठल्या समस्या जर त्या ठिकाणी दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण वापर कधी करायचा, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती शेळी किंवा मेंढी संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या या शेळी आणि मेंढींच्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला मृत्यू होण्याची कुठली कारणे ही असू शकतात. तर यामध्ये मित्रांनो, या लहान पिल्लांमध्ये त्यांची पचन संस्था जी आहे ती जर पूर्णपणे त्या ठिकाणी विकसित झालेली नसेल तर अशा या पिल्लांमध्ये आपल्याला त्यांना गॅस सारख्या समस्या पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये अपचन होण्याच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये कोलिक पेन होण्याच्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात किंवा त्यांच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जुलाब होण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला या पिल्लांमध्ये पाहायला मिळत असतात. तसेच मित्रांनो, या पिल्लांमध्ये जर जास्त जुलाब झालेले असतील तर त्यांच्या शरीरामध्ये पाण्याची जी काही लेवल आहे तर ती देखील त्या ठिकाणी खूप कमी झालेली असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या या पिल्लांमध्ये त्यांना उठण्या बसण्यासाठी त्रास होतो, ते त्या ठिकाणी चारा असतील किंवा दूध असतील तर ते त्या ठिकाणी खायचे बंद किंवा कमी केलेले असते, तर त्यामुळे आपल्या या पिल्लांमध्ये त्यांचा मृत्यू होण्याचे जे काही चान्सेस असतात तर ते देखील त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये हे वाढलेले असतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची जर पचन संस्था ही पूर्णपणे विकसित झालेली नसेल तर त्यांच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन असेल तर असे इन्फेक्शन जर आपल्या या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले तर अशा इन्फेक्शनमुळे सुद्धा आपल्या या पिल्लांमध्ये त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू होण्याचे जे काही चान्सेस असतात तर ते देखील हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेले असतात. मित्रांनो, अशा स्थितीमध्ये आपण आपल्या या करडांना जर त्या ठिकाणी आधीच प्राथमिक उपचार म्हणून या ग्राईप वॉटरचा जर वापर केला तर मित्रांनो आपण आपल्या या करडांना अशा रोगांपासून किंवा येणाऱ्या समस्यांपासून त्या ठिकाणी टाळण्याचा थोडाफार हा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आज आपण या ग्राईप वॉटरविषयी त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्याला या ग्राईप वॉटरमध्ये नेमकं कुठले घटक दिलेले असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला ग्राईप वॉटरमध्ये त्या ठिकाणी पाणी दिलेले असते, यामध्ये आले दिलेले असते, यामध्ये बडीसोपचा अर्क त्या ठिकाणी दिलेला असतो, त्यासोबतच यामध्ये सोडियम बायकार्बोनेट त्या ठिकाणी दिलेले असते आणि यामध्ये इतरही काही घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या ग्राईप वॉटरचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये त्या ठिकाणी करतो तर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या ग्राईप वॉटरचा जो डोस आहे तो आपण या पिल्लांमध्ये किती व कसा देऊ शकतो. मित्रांनो, आपण या ग्राईप वॉटरचा वापर ज्यावेळेस आपल्या लहान करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये त्या ठिकाणी करतो तर या करडा कोकरांमध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते सुधारण्यासाठी या ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या लहान पिल्लांमध्ये त्यांना त्यांच्या पोटामध्ये जर कुठल्याही प्रकारचा पेन होत असेल तर तो पेन कमी करण्यासाठी देखील या ग्राईप वॉटरचा आपण आपल्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या ग्राईप वॉटरचा वापर ज्यावेळेस आपल्या लहान पिल्लांमध्ये करतो तर त्यांच्या पोटामध्ये जर कुठल्याही प्रकारचा गॅस असेल तर तो गॅस कमी करण्यासाठी या ग्राईप वॉटरमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना पोटासंबंधित कुठल्याही ज्या समस्या असतात तर त्या टाळण्यासाठी किंवा त्या कमी करण्यासाठी किंवा त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी आपण या ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या ग्राईप वॉटरच्या वापरामुळे आपल्या या लहान पिल्लांच्या पोटामध्ये जर त्यांना त्यांचे स्नायू काही दुखावले असतील किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या वेदना होत असतील तर त्या वेदना कमी करण्यासाठी, त्या स्नायूंना आराम देण्यासाठी या ग्राईप वॉटरमुळे त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना पोट दुखीसारख्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात, तर त्या देखील टाळण्यासाठी या ग्राईप वॉटरमुळे आपल्या या पिल्लांमध्ये नक्कीच चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण या ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांना त्यांचे पचन प्रॉपर ठेवण्यासाठी, त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना व्यवस्थित पोटाला आराम देण्यासाठी देखील या ग्राईप वॉटरमुळे त्या ठिकाणी खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, या ग्राईप वॉटरच्या वापरामुळे त्यांची झोप जी आहे ती देखील पुरेशी होण्यासाठी या ग्राईप वॉटरमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत आपल्या या पिल्लांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या या लहान पिल्लांसाठी ग्राईप वॉटरचा वापर हा अवश्य करत जा. कारण मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या मर्तुकीचे जे काही प्रमाण आहे तर ते साधारणतः पहिल्या 15 दिवसामध्ये किंवा पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला हे खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. यामध्ये खास करून त्यांना अपचनाच्या समस्या असतील, गॅसेसच्या असतील किंवा जास्त प्रमाणामध्ये त्यांना जुलाब होण्याच्या समस्या असतील तर या टाळण्यासाठी या ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी आपल्याला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की या ग्राईप वॉटरचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या या पिल्लांमध्ये कसा देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या करडांचे वजन 5 किलोपेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी आपण 1 ते 2 मिली दिवसातून 1 किंवा 2 वेळा आपण या ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान करडा किंवा कोकरांमध्ये करू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या करडा कोकरांचे वजन 5 किलो ते 10 किलो याच्या दरम्यान असेल तर त्या ठिकाणी आपण 2 ते 4 मिली दिवसातून 1 किंवा 2 वेळा आपण या औषधाचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या करडांचे वजन हे 10 किलो ते 15 किलोच्या दरम्यान असेल तर त्या ठिकाणी आपण 5 मिली सकाळी आणि 5 मिली संध्याकाळी याप्रमाणे आपण या औषधाचा आपल्या करडांना फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आपण या औषधाचा त्या ठिकाणी वापर करताना डायरेक्ट सिरिंजमध्ये भरून जरी हे औषध आपल्या करडांच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी दिले तरीही ते अतिशय आवडीने त्या ठिकाणी पितात, कारण या औषधाची जी काही चव आहे ती त्या ठिकाणी गोड असते, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी ग्राईप वॉटरची एक बॉटल अवश्य ठेवा, कारण मित्रांनो, आपल्याला या समस्या नेहमीच पाहायला मिळत असतात, तर त्या टाळण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.